Audio Jungle.
संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, विनोदाचा बादशाह गुलाबराव बोरगावकर, वग सम्राट चंद्रकांत जाधव ढवळपुरीकर ह्या माणसांसंग काम करायचं इतकं सोपं नाही. मी माझं भाग्य समजतो, मला एवढ्या मोठ्या माणसांच्या सान्निध्यामध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्या संधीचं काल वसंत अण्णा जगताप यांनी माझ्या सुद्धा कलेचं सोनं केलं, म्हणून पुन्हा एकदा अण्णांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि मित्र हो, सांगायचं जर तुम्हाला म्हणलं तर महाडिक साहेब अशी व्यक्ती होती का पूर्ण tamasha बघायची गरज नाही, नुसतं त्यांचं एक गाणं ऐकलं एक, मग ते कुठलंही असू द्या, गेली महिना असेल, लंगडा असेल, बाप्या का बाई कळे ना काही ते असेल, रेडा देतोय धार असेल किंवा इश्काच्या फांदात असेल, बारा ज्योतिर्लिंग, कुठलंही गाणं असू द्या, एक गाणं ऐकलं तर लोक म्हणायचे पैसे भेटले, समाधान झालं. आणि मी त्यांचाच कलावंत या ठिकाणी मी एक छोटंसं गीत लिहिलंय आणि ते गीत मी आपल्या समोर ऐकवतो. महाडिकचं संगीत ऐकल्याच्या नंतर माणसाच्या मनाला काय व्हायचं ऐका. नुसतं त्यांचं संगीत ऐकून, महाडिक साहेबांचं नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा. नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा. दत्ता महाडिकचा tamasha, दत्ता महाडिकचा tamasha आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आजला एकच नंबरचा.
दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा.
नुसतं त्यांचं संगीत ऐकून, आहो नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा, माणूस देवान हरपायचा. दत्ता महाडिकचा tamasha आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आजला एकच नंबरचा.
दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा.
रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला. रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला. सादर करता गुलाब दत्ता, सादर करता गुलाब दत्ता, झेंडा फडकला क्रांतीचा, झेंडा फडकला क्रांतीचा. दत्ता महाडिकचा tamasha लागला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha लागला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha लागला एकच नंबरचा.
दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा.
वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. गोड आवाजात अभंग गात, गोड आवाजात अभंग गात, आशीर्वाद पांडुरंगाचा, आशीर्वाद पांडुरंगाचा. आणि म्हणून म्हणतोय दत्ता महाडिकचा tamasha लागला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha लागला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha लागला एकच नंबरचा.
दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा.
आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा प्रेमान राम राम घ्यावा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा प्रेमान राम राम घ्यावा. पंढरपूरला कार्तिक वारीला, पंढरपूरला कार्तिक वारीला, निरोप घेतला संत सज्जनांचा, निरोप घेतला संत सज्जनांचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा.
दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आता एकच नंबरचा.
गाऊन मुखाने गोड गाणे गेले रसिकांना फुलवणे. गाऊन मुखाने गोड गाणे गेले रसिकांना फुलवणे. रमेश इथं लिहितो गीता, रमेश इथं लिहितो गीता, वरदहस्त मला अण्णांचा, वरदहस्त मला अण्णांचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा.
दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा tamasha आगला एकच नंबरचा.
नुसतं त्यांचं संगीत ऐकून, नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा, माणूस देवान हरपायचा. महाडिक गुलाबचा tamasha आगला एकच नंबरचा. महाडिक गुलाबचा tamasha आगला एकच नंबरचा. आता एकच नंबरचा, आता एकच नंबरचा.